श्रीराम समर्थ. समर्थांनी एक सुंदर असा बोध आपल्यासाठी प्राप्त करून दिलेला आहे. समर्थ म्हणाले, ज्याप्रमाणे नसे अंत अनंत संता फुसावा, अहंकार विस्तार हानी रसावा, गुणेविन निर्गुण तो आठवावा, देहे बुद्धीचा आठवू नाठवावा. स्मरण करायचं. नसे अंत अनंत संता फुसावा. कोणाला विचारावं? ज्याला अंत नाही अशा अनंत परमेश्वराचं स्वरूप काय आहे ते संतांना विचारून घ्यावं. सर्व संतांना नमस्कार करता यायला हवा, कारण ज्याप्रमाणे ही जी भूमी आहे ही संतांची भूमी, ज्याला अंत नाहीये. आता आपण आपला देह ज्याप्रमाणे जन्माला आलेला आहे त्याचप्रमाणे जन्म जसा झालेला आहे त्याचप्रमाणे आपला मृत्यूसुद्धा होणारच. आपण रिटर्न तिकीट घेऊन आलेलो आहे, कोणीही अमरपट्टा लावून आलेला नाही. मग ज्याला अंत नाही अशा अनंत परमेश्वराचं स्वरूप काय आहे? आता आपला देह हा नाशिवंत आहे, परंतु आपल्याला ज्या परब्रह्माची ओळख हवी तो शाश्वतीचा आहे. असा कोणता परब्रह्म आहे हे संतांना विचारून घेतलं गेलं पाहिजे. ज्या परब्रह्मामुळे बघा आपल्याला चालवणारा कोण आहे? ज्याप्रमाणे आपला देह आहे तो नाशिवंत आहे, परंतु जो चालवणारा आपल्या अंतरी आहे, अंतरीचा अंतरात्मा, तो मात्र शाश्वती. जोपर्यंत आहे तोपर्यंत आपला देह चालत आहे, आणि ज्यावेळी आपली पुण्याई संपेल, ज्यावेळी आपली शिल्लक संपेल, त्यावेळी अंतरीचा अंतरात्मा निघून गेल्यावर या देहाला मात्र कोणीही विचारणार नाही. नसे अंत अनंत संता फुसावा, अहंकार विस्तार हानी रसावा.
अहंकार, अहंकाराचा विस्तार असलेला प्रपंच हा दूर सारावा. आपल्यामध्ये असणारा अहंकार, आपल्यामध्ये असणारा अभिमान, आपल्यामध्ये असणारा गर्व हा संपूर्णपणे बाजूला सारता यायला हवा. प्रपंचामध्ये अहंकार नसावा, अभिमान नसावा. आपल्याकडे जेवढं काही आहे त्यामध्ये आपण समाधानी असलोच पाहिजे. कारण समर्थ म्हणाले, आपण ज्याप्रमाणे रिकाम्या हाताने आलेलो आहोत ते हात आपले भरलेले नसणार आहेत, ते सुद्धा रिकाम्या हातानेच आपण जाणार आहोत. मग आपल्यामध्ये अभिमान कसला हो? अहंकार तर अजिबात नसावा, गर्वपणा, मीपणा, ताठा अजिबात नसावा. कारण अहंकाराचा विस्तार हा आपणच पसरवत असतो. आणि जर संसारामध्ये, प्रपंचामध्ये जर अहंकार घेऊन बसलो ना, शेवटी समर्थ म्हणाले, अभिमान उठे मत्सर, मत्सर ये तिरस्कार, पुढे क्रोधाचा विकार प्रबळे बळे. गुणेविन निर्गुण तो आठवावा. गुणरहित असलेल्या निर्गुण स्वरूपाचं स्मरण ठेवावं. आता निर्गुण आणि सगुण, चांगले गुण आणि वाईट गुण, स्मरण असणं खूप गरजेचं आहे. आपण चांगले गुण पण ठेवत असतो आणि वाईट गुण सुद्धा ठेवत असतो. वाईट गुण नसतात तर वाईट अवगुण असतात. त्या वाईट अवगुणांपासून आपला देह लांब असला पाहिजे. ज्यावेळी आपण एखाद्या वेळी बाजारात जातो, जी वस्तू आपल्याला आवडते ती आपण घेतो, परंतु जी आवडतच नाहीये, घ्यायची इच्छा नाहीये, तिथे आपण जात पण नाही, बरोबर आहे? आणि त्याची किंमत सुद्धा आपण विचारत नाही, कारण ती आपल्याला मनापासून आवडतच नाही. मग तसेच चांगले गुण आपण आत्मसात करायला हवं, परंतु वाईट जे अवगुण आहेत मग तिथे जाणंच काय, बरोबर की नाही? वाईट आहेत ते. एकदा का आपला देह त्या वाईटांमध्ये अडकला ना, मग शेवटी बघा कसा माया मोहमायामध्ये अडकतो देह, त्याचा तोची जाणे बाबा. म्हणून समर्थ म्हणे, गुणेविन निर्गुण तो आठवावा.
देहे बुद्धीचा आठवू नाठवावा. मग गुणरहित असलेल्या निर्गुण स्वरूपाचं स्मरण ठेवावं आणि देहबुद्धीचं स्मरण होऊ दे देऊच नाही. आपण कोणाचं स्मरण करतो? आपल्याच देहाची स्तुती करत असतो. आपल्या देहाला किंमत काय आहे? हा पाण्यावरचा बुडबुड आहे, बरोबर की नाही? आपल्या देहाकडून एखादं कार्य झालं तर या देहाची स्तुती केली जाते, परंतु आपल्याला ठाऊक असणं गरजेचं आहे की ज्याने प्रत्यक्षपणे आपल्या हातून जे काही सत्कर्म घडवून दिलेले आहेत त्या परमेश्वराची आपल्याला स्तुती करता आली पाहिजे. आणि निंद निंदकाचे घर असावे शेजारी, स्तुती करणारे नको. कारण स्तुती करणारे जी लोक आपल्या बाजूला असतात ना, ती लोक आपल्याला अशी वरती चढवतात आणि तोंडावर आपटल्याशिवाय राहत नाही, बरोबर की नाही? म्हणून आपण कधी शेंगाच्या झाडावर चढू नये आणि आपला अपमान होईल याप्रमाणे आपण वागू नये. म्हणून भाग कसा समर्थांनी दिलेला आहे, नसे अंत अनंत संताप हुसावा. मग ही शिकवण आपण संतांकडून शिकली पाहिजे. आपल्याकडे ग्रंथ खूप असतात, पुस्तकं असतात, परंतु ती आपण पुस्तकं ग्रंथ वाचत नाही. आपण काय म्हणतो, मला टाईम नाही आहे, अजून कोणीतरी चांगलं लिहावं, जे आहे ते आपल्याला वाचायला टाईम नाही. आणि आपण काय विचार करतो, कोणीतरी चांगले लिहून आता ठेवलं पाहिजे, पुढच्या पिढीला उपयोगी येईल. परंतु जे आहे त्यामध्ये आपण त्या पुस्तकाला, त्या ग्रंथाला वेळ देत नाही, त्यातून आपलं महत्त्व समजून घेत नाही. अहंकार आपल्यामध्ये असतो ना, अभिमान असतो की माझ्यासारखा कोणीच नाहीये, माझ्यासारखा ज्ञानी कोणीच नाहीये. परंतु अरे मनुष्या, चौऱ्याऐंशी लक्ष योनींमधून तू फिरून आलेला आहेस, तुलाच ही शिकवण आहे. कारण कुठल्याही पशुपक्षाला ज्ञान देणं गरजेचं नाहीये, कारण पशुपक्षी गुणवंत त्यास कृपा करी ती समर्थ. मग ही शिकवण कोणाला आहे रे? फक्त मनुष्य देहाला. तरी आपण अभिमान बाळगतो, माझ्यासारखा मीच ज्ञानी नाही हो. गुणे विन निर्गुण तो आठवावा. आठवलं पाहिजे. सगुण काय, निर्गुण काय, चांगलं काय, वाईट काय, सांगायची गरज नाही पडली पाहिजे. चांगल्या गोष्टी सांगायला आपण बघा शिकवणी क्लासेस जॉईन करतो, पण परंतु वाईट गोष्टी शिकवायला क्लास जॉईन करतो का? शिकवणी लागते का? नाही आहे. ती बरोबर संगतीला संगत जोडून येते.
बरोबर की नाही? तिथं काही सांडावं लागत नाही, तिथं काही मांडावं लागत नाही. तिथे बरोबर आपला देह त्या मोहमायामध्ये अडकला जातो. परंतु तिथून सुद्धा आपल्याला सुटायचं आहे. मग त्यासाठी काय पाहिजे? स्मरण पाहिजे. परंतु कोणाचं? देहबुद्धीचं नाही आहे, तर अखंड श्रीसेवा निष्काम दास्य भक्ती घडावी यासाठी परमेश्वराचं स्मरण आपल्या अंतरी असलंच पाहिजे. आणि जोपर्यंत स्मरण होत नाही तोपर्यंत आपला देह हा अभिमान अहंकार टिकून राहणार आहे. आणि तिथून आपल्याला बाजूला सरायचं म्हणजे ज्ञान वैराग्य सामर्थ्य आपल्या पिंडामध्ये असणं गरजेचंच आहे. नसे अंत अनंत संताप हुसावा, अहंकार विस्तार हा निरसावा, गुणेविन निर्गुण तो आठवावा, देहे बुद्धीचा आठवो नाठवावा. जय जय रघुवीर समर्थ.